काहीतरी बोलावं पण नुसतं चालू चाललोय सांगा.
मुक्का आहे मी, मुक्का, मला काय बोलता येत नाही. चला निघूया. गणपती दर्शनाला चाललेलो आहे मित्राच्या घरी, आरतीला बोलवलेलं आहे. सो पटकन जाऊन यायचं, थोडासा प्रसाद वगैरे खाऊन यायचा. बाकी काय तुमचं काय मंडळी, तुम्ही निवांत आहे घरी बसून, आता खायला लागला असेल. आमचं बघा, आमचं इथं आत्ता ऑफिसवरनं आलोय, टी शर्ट घालायचं म्हणले, बायको म्हणत्या शर्ट घाला, आता काय करायचं, घातलं बघा शर्ट.
एकच शर्ट होता आपण मागच्या दिव तू तुम्ही मागच्या दिवाळीत मागच्याच्या मागच्या दिवाळीचा शर्ट घातलाय आणि मी मागच्या दिवाळीचा ड्रेस घातला.
मागच्या दिवाळीचा शर्ट आहे, काय करणार, गरीब गरीब माणसांचं कसं आता असंच जगायचं, गरीब माणसानं काय करणार. सो पटकन जाऊन यायचं, थोडासा प्रसाद वगैरे खाऊन यायचा. बाकी काय तुमचं काय मंडळी, तुम्ही निवांत आहे घरी बसून, आता खायला लागला असेल. आमचं इथं आत्ता ऑफिसवरनं आलोय, टी शर्ट घालायचं म्हणले, बायको म्हणत्या शर्ट घाला, आता काय करायचं, घातलं बघा शर्ट.
एकच शर्ट होता आपण मागच्या दिव तू तुम्ही मागच्या दिवाळीत मागच्याच्या मागच्या दिवाळीचा शर्ट घातलाय आणि मी मागच्या दिवाळीचा ड्रेस घातला.
मागच्या दिवाळीचा शर्ट आहे, काय करणार, गरीब गरीब माणसांचं कसं आता असंच जगायचं, गरीब माणसानं काय करणार. लॉग बिग काय जमत नाही हो, उगाच आपलं काय तरी बोलायला म्हणून बोलायला आलोय. हम्म खरंय का नाही? चला आज गणपतीला जायचंय आपल्याला.
कुठली भाषा?
कुठली भाषा म्हणजे आमची भाषा सांगलीची,
सांगलीची भाषा.
सांगलीकर एव्हरीवेअर, सगळीकडे पाहिजे का नको आपण? हा
चला झालं,
चला की, आम्ही कुठं नाही म्हणतोय,
चला निघायचं.
आम्ही नाही म्हणलंय काय. चला.
चला तर मग निघूया. झाली आमची तयारी आणि आता आम्ही निघतोय. काय घेतलं का?
किल्ली नाही घेतली,
काय
किल्ली विसरली ना दरवेळेस.
किल्ली माझ्याकडे आहे, किल्ली माझी आहे किल्ली.
तू घेतलीस काय? नाही ह्याची,
गाडीची किल्ली मी कशाला घेऊ?
म्हणून तेच म्हटलं ना की.
आणि इथे बघा, हे यांना यांच्या गाडीची चावी सापडत नाहीये, कुठे ठेवली. किल्लीला फोन लावताय का? किल्ली तिची चावी हरवली होती, सापडत नव्हती आणि ती ठेवली होती कुठे? इथे. चला आम्ही निघालोय आणि आम्हाला खूप उशीर झालाय, ऑलरेडी लेट झाले, लवकर जायचं होतं थोडं. सो हे बघा कसे पळताय पुढे पुढे, उशिरा येऊ. आता आम्ही ऑन the way आहे आणि इथून त्यांच्या घरी पोहोचायला आम्हाला आहे दहा ते पंधरा मिनिट लागणार आहेत. आणि जातानाच आम्हाला यांच्या मित्राला त्याच्या फॅमिलीला पिक करायचं होतं. सो आम्ही त्यांना आधी पिक करणार आहे, मग नंतर पुढे जाणार. हे बघा इथे बाहेर तुम्हाला दिसत असेल सगळ्या लाईट्स किती ब्राईट आहेत आणि सगळ्या बिल्डिंग्सला इतक्या साऱ्या लाईट्स असतात, ते बघून इतकं छान वाटतं. आणि मला तर इव्हिनिंगच्या वेळेलाच बाहेर पडायला जास्त आवडतं इकडे, कारण खूप फ्रेश वाटतं. बघा किती सगळीकडे लाईट्स लाईट्स असतात सगळ्या. काय
हम्म.
अजून किती दूर आहे?
हे आतल्याचं घर इथं आहे, आतल्याला घ्यायचं. आणि इकडं हे अलमुंजा. काय नाही बघ, आलोय आता मित्राला घ्यायला आलोय ग. गणपतीला जायचं आहे मित्र एका दुसऱ्या मित्राच्या घरी. त्याची मंडळी, त्याची पोरं बिरं आहे तिकडं, घेऊन जायचं.
तर मित्रांनो आता आम्ही पोहोचतो इथे. सो आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत.